परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 20 नोव्हेंबर. गुरुकृपेबाबत विकल्प नसावा. साधकाचा सद्गुरूंवरील भाव नेहमीच एकसारखा असणे अपेक्षित आहे. मात्र सर्वच साधकांच्या बाबतीत तसे होताना दिसत नाही. एखाद्या पाण्याच्या खळाळत जाणाऱ्या प्रवाहाप्रमाणे विकल्प घेणाऱ्या साधकाच्या भावविश्वामध्ये देखील चढ उतार होत राहतात. अशा साधकाचा मनोभाव कधी शांत स्थिर असतो तर विकल्पाच्या वेळी अस्थिरही होतो. सद्गुरूंच्या ठिकाणी ठेवलेला विश्वास आणि भाव स्थिर असणे अतिशय चांगले आणि तो मनात उठणाऱ्या विकल्पांच्या योगाने सतत वर खाली होत राहणे अत्यंत दुर्दैवी व दुःखदायक असते. अशा साधकाच्या तोंडी अशी भाषा असते की कालपर्यंत माझी श्रद्धा होती, पण आज काही कारणाने ती कमी झाली. कालपर्यंत वाटत होते की त्यांची आपल्यावर कृपा आहे, पण आता वाटते आहे की तसे ते नाही, सद्गुरू माझ्यावर नाराज आहेत. मनात अशा प्रकारे संदेह निर्माण होतो आणि मग आपली श्रद्धा डळमळीत होऊ लागते. विवेक नाहीसा होतो आणि एकेकाळी गुरूंप्रती अत्यंत चांगला असलेला साधकाचा भाव उडून जातो. जीवनात अनेक प्रसंगांना सामोरे जात असताना वेगवेगळ्या मनोभूमिकेतून साधकाचा प्रवास चाललेला असतो. त्यावेळी विवेक जागृत नसेल तर मनात असे अश्रद्ध विचारांचे काहूर उठणे शक्य असते. आज माझे ध्यान नीट झाले नाही, सद्गुरूंचे माझ्याकडे लक्षच नाही, त्यांनी आज माझ्याकडे पाहिले देखील नाही, बहुतेक ते माझ्यावर नाराज आहेत, असे विकल्प येऊ लागले तर त्याचे रूपांतर पुढे अश्रद्धेत होऊ लागते. सद्गुरुकृपेचा वर्षाव सर्व शिष्यांवर पर्जन्याप्रमाणे एकसारखा होत असतो. असे या विकल्पांचे वेळी खरे तर साधकाने लक्षात ठेवावयास हवे. सद्गुरू नित्य परमात्मभावात स्थित असतात आणि सर्वत्र आत्मभावाने पाहत असतात. त्यामुळे त्यांचे स्वाभाविकपणे सर्वांच्या कल्याणाकडेच लक्ष असते.
मात्र आपली तशी दृढ श्रद्धा असणेही अत्यंत आवश्यक आहे. छोट्या छोट्या गोष्टींनी श्रद्धा डळमळीत होऊ लागली तर मात्र साधकाच्या मनाची विचित्र अवस्था होते. म्हणूनच साधकाने आपला विवेक जागृत ठेवला पाहिजे. साधकाने नेहमी लक्षात ठेवावे की कोणत्याही परिस्थितीत सद्गुरूंचे शिष्यावरील प्रेम कधीच कमी होत नाही. साधकाचा भाव मात्र प्रसंगी कमी जास्त होत असल्याने तो आपणच ठरवतो की सद्गुरूंची आपल्यावरची कृपा कमी झाली. श्रद्धा कमी होणे हे दुर्बल मनाचे द्योतक समजावे. साधकाने थोड्याशा कमी अधिक गोष्टींनी गडबडून विकल्प उठू देऊ नयेत. सद्गुरूंकडे येणाऱ्या अन्य साधकांच्या श्रद्धेचे मोजमाप करण्याचा प्रयत्न त्याने करू नये. तसेच इतरांच्या श्रद्धेची आपल्याशी तुलनाही नको. या तुलनेतून ईर्षा निर्माण होण्याचा संभव असतो. म्हणून अशा प्रकारचे स्पर्धात्मक विचार कदापि मनाला शिवू देऊ नयेत. आपली श्रद्धा दृढ असावी, अंतःकरण स्थिर असावे, बुद्धी स्थिर असावी. आपण परमार्थ आत्मानंद प्राप्त करून घेण्यासाठी करतो आहोत याचे भान साधकाला कायम असावे. आपण या बाबतीत नक्कीच काळजी घेऊ. आपली विवेकशक्ती जागृत ठेवू. सद्गुरू सतत आपल्याबरोबर आहेत. त्यांचे आपल्यावरील प्रेम कधीही काहीही झाले तरी कमी होणार नाही असा विश्वास मनामध्ये दृढ धरू आणि मोठ्या उत्साहाने आनंदाने साधनेची वाटचाल करूयात. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.